श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2025 वटपौर्णिमेला घेण्यासाठी काही सुंदर सोपे उखाणे पाहणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीचे हे उखाणे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर हे कोणत्याही कार्यक्रमामध्ये हळदी कुंकासाठी तुम्ही अगदी सहजपणे घेऊ शकता. असा उखाण्यांचा भाग 1 आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांच्या भागाला सुरुवात करूया. नाव घ्या नाव घ्या म्हणून करू नका गजर, नाव घ्या नाव घ्या म्हणून करू नका गजर, टिंबटिंबरावांचे नाव घ्यायला मी असते नेहमी हजर. महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते ठुशी, महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते ठुशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी, कोल्हापूरच्या अंबाबाईच्या पुढे हळदी कुंकवाच्या राशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते खास वटपौर्णिमेच्या दिवशी. आज मागणे मागते देवाला पूर्ण होऊ देत तुमच्या इच्छा, आज मागणे मागते देवाला पूर्ण होऊ देत तुमच्या इच्छा, टिंबटिंबरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. वटपौर्णिमेचं व्रत निष्ठेने करते, वटपौर्णिमेचं व्रत निष्ठेने करते, टिंबटिंबरावांसाठी मी दीर्घायुष्य मागते. आज पहिलीच माझी वटपौर्णिमा, आज पहिलीच माझी वटपौर्णिमा, टिंबटिंबरावांशिवाय मला एक क्षणही करमेना.